नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचा माझ्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. तर आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहेत केळीचे वेफर्स. आज आम्ही तुम्हाला केळीचे वेफर्स बनवून दाखवणार आहे. तर हे साल काढून घ्यायचे. साल काढून झाल्यावर त्याला थोडं तेल लावायचं. दीदी इकडे बस ना, नीट बस ना.
थांब ना, मग बदल आपण काय काय थांब ना, बजावत ना. नाही पण किती ना
काय
दादा खेळणे आणल्या एक
हॅपी काय बोलतो का?
तर अशा प्रकारे सोलून घ्यायच्या आणि त्याच्या छोट्या छोट्या चकल्या पाडायच्या. नंतर मग तेलावरती टाकायचे, वेफर्स तळ तळून घ्यायचे. मला दीदी पण मदत करते. तर बघा, असं तेल लावायचं. तेल नाही लावलं तर काळं पडतंय.
ठेवा. बघा, सोलून झाले आहे आणि ह्या बाकी ठेवणार आहे.
तर बाकी आम्ही ठेवणार आहेत आणि खायपुरताच बनवणार आहेत.
सांग ना मग, टॉप कर द्या ना, टॉप कर,
आम्ही पिकात ठेवतो असा.
तर तुम्ही पण नक्की बघ बनवून बघा केळीचे वेफर्स. आमच्या गावाकडं लाईट पण सारखीच जाते, तर थोडा अंधार होतो, घरामध्ये अंधार आहे आणि
टॉप कर. आता सोलून झाले आहे आणि आता आम्ही छोटे छोटे चिप्स पाडणार आहे त्याचे.
व्हिडिओ बनवायला थोडा
तर हे बघा, अशा प्रकारे
कोणीही नाही म्हणून आमची दीदी सारखी उठून जाते, व्हिडिओ बनवते.
पाडून घ्यायचे.
तर तुम्ही माझ्या व्हिडिओला नक्की सबस्क्राईब, लाईक करा आणि शेअर पण करा.
ये ना सोच रहा था घर में कोई भी नहीं, फोन भी है, उठा देता हूँ। Happy birthday to you. Happy birthday to you.
पिंकेट कर ना,
सांगू त्याला लोक दाबस त्या असा त्या कार्टून पाहतेस ना, मग कसा बंद करायचा आता?
इथून सांग जाते,
ई सॉरी, थोडं
बंद करायचा. हा चालू केला.
हो.
तर बघा, अशा प्रकारे चकल्या पाडून घ्यायच्या. चकल्या पाडून झाल्यावर तेलामध्ये तळून घ्यायचे.
किल्ले किल्ले. हॅलो,
आम्हाला व्हिडिओ काढायला जमत नाही, पण आम्ही सुरुवात केली आहे.
चला तर आता आम्ही चकल्या बनवून झाल्या आहेत.
कसा व्हिडिओ बनवायचा ते पण येत नाही.
ह्या बघा, ह्या बघा, आता आम्ही तळून घेणार आहोत.
चिप्स बनवत आहेत हे देखा, फटू काढून भाजी वाटू.
तर आमच्या खोलीमध्ये लाईट नाही आहे. आम्हाला व्हिडिओ काढायचा होता, पण लाईट गेली होती. तर आता तेल ओतून घेतलं आहे.
तेल ओतून घेतला आहे. आता वेफर्स बनवूया. मीठ दे. तर आम्ही थोडंसं मीठ घालणार आहे. थोडंसं मीठ घालणार आहे.
आम्ही थोडंसं मीठ घालून घेतलं आहे, कारण मसाला वगैरे आम्ही वापरला नाही.
मला तिखट आवडत नाही तर आम्ही मसाले वगैरे टाकत नाही.
साधं वेफर्स बनवून घ्यायचं आहे आम्हाला.
साधा वेफर्स बनवणार आहे. तेल गरम करून घेऊया. अशा प्रकारे मीठ लावून घेऊया. घरामध्ये लाईट गेली, अंधार आहे.
लाईट आली. बापरे.
तर आता तळून घेणार आहे.
तर बघा कशी उकळी आली तेलाला. आमचे वेपर्स कसे उकळू राहिले. ठीक आहे. तर हे आमचे वेपर्स तळून झाले आहे. अशा प्रकारे तळून घ्यायचे. तर हे आमचे केळीचे वेपर्स आहेत, तळून झाले आहेत. आता आम्ही खाणार आहे. आणि ही आहे माझी दीदी आणि हा आहे दादू. चला तर मग बाय बाय.
Bye bye.